फोन कोणी केला मला?
हो, मीच केलंय फोन तुमका.
कुठे आलाय साप?
हो, आमच्या रानात साप आलाय.
चला चला, वेळ नाही आहे माझ्याकडे.
चला. चला चला.
कुठे आहे तुमचा?
होय, हा बघा, ह्या ह्याच्यातच हा.
ह्या तुमच्या रानामध्ये?
होय होय, ह्याच्यात आता रिगुलो हा, चार बाजून आम्ही राहुलेला माणसा भुतूर हायता बघा, हलता कसा.
हो, हलताय.
हायता बघा. व तुमची पुंगी खाया.
पुंगी आहे मागे ती काय पाठसून हाणणार ते काय?
असा असा ढवळूचा खाया. मग आता घेऊन यावा.
पुंगीचा सेटअप बघा कसं लावतोय तो बघा. चला चला लवकर.
लय लांब हा.
लय लांब आहे, सापच राहणार नाही बघा. तुम्ही हय यावा, तुमची मदत लागते जरा.
हा, मी येऊ?
हा हय या. तू बाबू मध्ये जा, मध्ये राहू. थांबा, पुढे तरी बघा,
हो. काय आला हो?
इथे साप नाही आहे हो.
मग काय हा?
काय माहिती काय ते पळते ते बघा तरी.
सकाळपासून वळवळता भुतूर.
ते बघा धावतंय काय ते.
काय लपडा इपडा कोणता नाही ना?
नाही हो, ह्या जुवाळ लागलेला काहीतरी काय.
हो.